Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे टोमॅटोची फेवरी. तर इथे टोमॅटो जिथे मी राहते तिथे साठ ते सत्तर किलो असा आहे टोमॅटो. तर इथे मी एक दहा एक किलो टोमॅटो आणलेत. एक वर्षभराची फेवरी बनवायची आहे. ती फक्त मिक्सरला पिसायची आणि आपण डब्यात पॅक किंवा बाटलीत अशी भरून ठेवायची आणि वर्षभरात ती यूज करायची. कारण आता पावसाळा येत आहे, तर पावसाळ्यामध्ये टोमॅटो खराब असतात, त्याच्यामध्ये आली वगैरे असतात. तर आजची रेसिपी अशी आहे. इथे स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचे. एक ते दोन पाण्याने स्वच्छ अशी टोमॅटो धुतलेली आहेत. बघा, गावची आहेत, एकदम देशी आहेत. ही कट करून घ्यायची. पूर्णपणे अशी टोमॅटो कट करून घ्यायची. इथे बघा टोमॅटो कट केलेले आहेत, मोठे मोठे पीसेस करायचे असे. याचा पूर्णपणे या भांडा भरून घ्यायचा आणि मिक्सरला आहे ना पिसून घ्यायचा, पण याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. इथे बघा पिसून घेतलेल्या मिक्सरला फेवरी टोमॅटो पिसलेले आहेत. एक डब्बा घ्यायचा स्टीलचा, स्वच्छ धुतलेला, आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. इथे बघा टोमॅटोची फेवरी झालेली आहे, पूर्णपणे डबा भरलाय. असा ढाकण लावून बंद करायचा, वर्षभर टिकतो, पण त्याच्यामध्ये खाली पाणी वगैरे असं काही टाकायचं नाही. झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.